Sangli railway station परिसरातून स्पोर्ट्स बाईक चोरांच्या चोरट्यास विश्रामबाग पोलिसांनी जेरबंद केलं आहे. या चोरट्याकडून चोरीची दुचाकी जप्त केली आहे. लहू बाबासाहेब कदम, वय वर्ष 35, राहणार बेलवाडी, जिल्हा बीड, सध्या राहणार बोरगाव, तालुका वाळवा असं अटक करण्यात आलेल्या चोरट्याचं नाव आहे. मालगाव येथे राहणाऱ्या सचिन सावंत हे SANGLI रेल्वे स्थानकात कामानिमित्त गेले होते. त्यावेळी त्यांनी त्यांची स्पोर्ट्स बाईक ही तिकीट घराजवळ बाहेर लावली होती. अज्ञात चोरट्यांनी शनिवारी दिनांक 18 जानेवारी रोजी सकाळी 11:15 वाजण्याच्या सुमारास सदरची दुचाकी चोरून पलायन केलं होतं आणि याबाबत गुन्हा दाखल होताच विश्रामबाग पोलिसांनी संशयितांच्या शोधासाठी पथके तैनात केली. माहितीच्या आधारे सदरची दुचाकी बार्शी येथे असल्याची तांत्रिक माहितीच्या आधारे ही माहिती मिळाली. त्यानंतर पोलिसांनी पथकाने बार्शी येथून संशयित लहू कदम याला दुचाकीसह ताब्यात घेतलं. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव, सहाय्यक निरीक्षक चेतन माने, कर्मचारी संदीप साळुंखे, बिरोबा नरळे, योगेश पाटील, आर्यन देशिंगकर, प्रशांत माळी, महमंद मुलानी आणि स्नेहल मोरे यांच्या पथकाने केली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.